हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे खूप छान रेसिपी. बघा, मी साहित्य घेतलेलं आहे, साहित्य तुम्हाला दाखवते. मी एक मोठी वाटी तांदूळ घेतलं होतं आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, स्वच्छ धुतलेत हे तांदूळ. आणि मूग आणि काळा वाटाणा पाहू शकता, मूग आणि काळा वाटाणा मोड आले छान त्याला. तर ते एक वाटी आहे, एक वाटी भरून इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, अद्रक किसून घेतलेलं आहे आणि लसूण पण घेतलं आहे छान कापून, थोडं जिरं घेतलेलं आहे, कांदा मसाला घेतला आहे मी दीड चमचा, गरम मसाला घेतला आहे एक चमचा, हळद घेतलेली आहे एक चमचा, तमालपत्र घेतलं आहे एक मी, दोन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि एक मोठा टमाटा कट करून घेतलेला आहे. तर ह्याच्यापासून आपल्याला छानशी रेसिपी बघायची. तर चला आपण रेसिपी का वळूया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि गॅस ते सॉरी कुकर आपला छान गरम झालेला आहे. तर आता आपण काय करायचे, त्याच्यामध्ये एक मोठी पळी तेल टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. बघा, मोहरी छान तडतडली ना तर त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. बघा, जिरं टाकायचं आहे आपल्याला, लसूण टाकायचं आहे जो मी कट करून घेतला होता तो, आणि एक मोठा कांदा तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एक तमालपत्र मी घेतलं होतं ते ह्याच्यात टाकून घेते. तर हे छान मिक्स करायचे आपल्याला. एक टमाटा मी कट करून घेतला होता तो ह्याच्यात आपण टाकून घेऊया. एक दोन मिऱ्या घेतल्यात मी आणि दोन लवंग घेतलेले आहेत ते ह्याच्यात टाकून द्यायचेत आपल्याला.
आणि अद्रक लसणाची पेस्ट ही मी अद्रक किसून घेतलं होतं ते पण ह्याच्यात टाकून द्यायचे आपल्याला. आणि हे छान हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला ह्या कांद्या आणि टमाट्यासोबत हे मूग पण छान परतून घ्यायचे तेलावर बघा, ते पण टाकून घेऊया आपण. आणि हे छान हलवून घ्यायचे आपल्याला परत. हे छान परतलं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपले मूग आणि कांदा टमाटा छान मस्त परतलाय बघा. तर आता काय करायचे, आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, मी इथे कांदा मसाला घेतलेला आहे दोन चमचे आणि गरम मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतलेली आहे एक चमचा, ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. आणि हे छान हलवून घ्यायचे बघा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आता तांदूळ टाकून घ्यायचेत. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता. आणि हे छान मस्त हलवून घ्यायचे. मी एक वाटी तांदूळ घेतलं होतं, तर आपल्याला दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही.
वरती आपल्याला थोडंसं टाकायचं पाणी, अगदी थोडं, म्हणजे बरोबर मापात होईल. आता हे छान हलवून घ्यायचे बघा. आणि ह्याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. मूग टाकून मी मसाले भात बनवलाय, खूपच छान लागतो, टेस्टी मस्त, नक्की ट्राय करा. तर आपण आता कुकरला झाकण लावून घेऊया बघा. आणि तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या त्याच्या. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. तर आपण आता गॅस बंद करूया. नंतर मी बघ तुम्हाला दाखवते भात आपला कसा झालाय तो. पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं भात किती छान झालेला आहे बघा. ही रेसिपी तुम्हाला कोणाला कोणाला आवडली भाताची माझं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.